आज आपण आषाढी स्पेशल खमंग असे उपवासाचे थालीपीठ बनवलेले आहे. त्याची रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. नमस्कार, आज आपण आषाढी स्पेशल उपवासाचे थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी बघा मी या ठिकाणी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर ह्या बटाट्याचे जे आहेत साल काढून घेणार आहोत आपण. याच्या आपल्याला अगोदर सालं काढून घ्यायचे आहेत. हे बघा सालं काढून झालेले, आता आपण याला धुवून घेऊयात. हे बघा आता यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर किसून घेऊया छोट्या किसण्याने. हे बघा बटाटा किसून झालेला आहे. आता याला मी धुवून घेत आहे पाण्यामध्ये टाकून. त्यातलं पाणी आपलं सगळं काढून घ्यायचं असं दाबून दाबून. हे पहा सगळ्यातलं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. पुन्हा आपण याला एका भांड्यामध्ये टाकून घेऊयात. हे बघा अर्धा चमचा मी यांना काळी मिरी पावडर टाकत आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला जे टाकायचे साहित्य उपवासाला जे चालतं ते टाका. काहींना कोथिंबीर नाही चालत तर तुम्ही कोथिंबीर नका टाकू. चवीनुसार मीठ. हा बारीक साबुदाणा आहे तो घालत आहे याच्यामध्ये. आता मिक्स करून घेऊयात. तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे असतील, अजून काही उपवासाला चालणारे एखादे फळं वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि हा साबुदाणा जो आहे मी कसा भिजत घातलेला आहे, याला स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर एक 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवला आहे. फक्त 10 मिनटंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढून झाल्यानंतर मग तो तसंच ठेवायचा आहे तासभर. तासाभरानंतर तो एकदम मोकळा सुटसुटीत होतो. याच्यामध्ये आपण पाणी थोडं पण टाकलेलं नाही, बटाट्याचंच पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं पण नाही आपल्याला. या ठिकाणी बघा मी तवा ठेवलेला आहे गरम करायला, त्याला तेल पण लावून घेतलेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला ना असं ठेवून द्यायचं आणि जास्त लांब लांब नाही पसरायचं, जवळजवळ पसरायचं आहे याला. थोडं थोडं छोटं छोटं पसरून, मोठं पण तुम्ही टाकू शकता, तुम्हाला असलंच तर एक मोठा टाका डायरेक्ट, छोटा मोठा तुम्ही कसाही टाकू शकता. आता त्याला झाकण घालून आपण 5 मिनिटं ठेवून देणार आहोत. झाकण काढलेलं बघा, याच्यावर थोडं थोडं तेल टाकून घेऊयात, म्हणजे पलटी केल्यानंतर ही बाजू चिकटणार नाही. तुम्हाला हवं असेल तुम्ही तूप पण टाकू शकता किंवा बटर पण टाकू शकता. तर आपण बघूया यांना असं पलटी करून घेऊयात. कधी छान पलटी होते बघा आणि कलर पण बघा कधी छान आलाय आणि खूप छान होतं चवीला हे आणि बनतंही झटपट. आता पुन्हा आपण हे झाकून ठेवूया. झाकून का घालतोय आपण, कारण बटाटा आपण कच्चा घातलेला आहे त्यामुळं. हे पहा आता झाकण काढलेले बघा, असे सगळे सरकायला लागले की म्हणायचे हे खालून पण शेकलेले. हे बघा सगळे एकदम सरकत आहेत. आता आपण यांना काढून घेऊयात. हे बघा याप्रमाणे आपण आता मोठा टाकून पाहणार आहोत.
आता याला पण पुन्हा 5 मिनिटं झाकण घालून ठेवणार आहोत. हे बघा, मोठे ही थालीपीठ आपले तयार झालेले आहे. हे बघा, आपले उपवासाचे छोटे छोटे थालीपीठ तयार आहेत. हे बघा किती लवचिक झालेले आहेत बघा तुम्ही. हे बघा पूर्ण रोल तयार होतो आणि खूप छान होतं चवीला. हे बघा, फोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती छान शिजलेलं आहे आतमध्ये. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि खूप छान बनते. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.